दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी आणि ग्रामस्थांच्या मागण्यांबाबत मंत्रालयामध्ये आमदार सुभाष देशमुख यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी चर्चा केली. या बैठकीमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यात कृषी भवन आणि कृषी मॉल उभारणीचा प्रस्ताव आमदार देशमुख यांनी मांडला. राज्यभरामध्ये कृषी भवन उभारणीसाठी अंमलबजावणी सुरू करण्याचे स्पष्ट निर्देश कृषी मंत्र्यांनी यावेळी दिले. आमदार देशमुख यांनी सोलापूरमधील अन्न उत्कृष्टता केंद्र हे स्मार्ट प्रकल्पांतर्गत गतीनं पूर्ण करणं, सिंचन सुविधांचा विस्तार करावा, सामूहिक शेततळ्यांसाठी निधी वाढवणं, क्षारपड जमिनीचं पुनर्वसन करावं, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणं तसंच स्वतंत्र सेंद्रिय खत दुकानं सुरू करण्यासंदर्भात सखोल चर्चा यावेळी केली. एक गाव एक पीक या योजनेअंतर्गत तालुक्यातील निवडलेल्या गावांमध्ये पायलट प्रकल्प राबवण्याचं निश्चित करण्यात आलं. त्यानुसार अंत्रोळीमध्ये द्राक्षे, मंद्रुपमध्ये गुलछडी, वडजी येथे गुलाब, बक्षी परग्यात गाजर आणि बोरामणी येथे घेवडा या गावांमध्ये अशी योजना प्रभावीपणे अंमलात आणली जाणार आहे. बसवनगर येथे कृषी मॉल स्थापन करण्याबाबत तसंच करमाळा भागात केळी उत्पादनाच्या पार्श्वभूमीवर केळी संशोधन केंद्र स्थापन करण्यासाठी जागा पाहण्याच्या सूचनाही यावेळी कृषी मंत्र्यांनी दिल्या. पीक विमा योजनेतील अडचणी सोडवण्यासाठी तलाठ्यांना जबाबदारी देण्याच्या नवकल्पनेवरही सकारात्मक चर्चा झाली. सर्व प्रस्तावांवर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सकारात्मक भूमिका घेत तात्काळ कार्यवाहीचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीला कृषी आयुक्त सूरज मांढरे, पणन सहसचिव विजय लहाने, कृषी उपसचिव अंबादास चंदनशिवे, डॉक्टर राजेंद्र भिलारे, मिलिंद डोके, सुधीर नाईकवाडी, सागर पेंडभाने आदींसह अनेक अधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.